माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
12 वर्षीय मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. शुक्रवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास इंदिरानगरमध्ये ही घटना घडली. प्रियदर्शनी श्रीकांत शिंगे असे मुलीचे नाव असून तिचे वडील तिला सतत मारहाण करायचे असा आरोप तिच्या आईने केला आहे. प्रियदर्शनी हिने राहत्या घरी छताच्या लोखंडी हुकने ओढणीने गळफास घेतली. पोलिसांनी तिचा फास सोडून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तिचा मृत्यू झाला होता. प्रियदर्शनी ही विद्यानिकेतन प्रशालेमध्ये 7वीमध्ये शिकत होती. तिची आई कामानिमित्त बाहेर गेली होती तेव्हा ही घटना घडली. तिचे वडील श्रीकांत शिंगे हे तिला सतत मारहाण करायचे. काही दिवसांपूर्वीच तिच्या आजीच्या सांगण्यावरूनही वडिलांनी तिला मारहाण केली होती असा आरोप तिच्या आईने केला असून या घटनेची सिव्हिल पोलीस चौकी येथे नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.